आज आपण इयत्ता पाचवी मराठी बारावे प्रकरण माळीणगाव एक घटना स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. वरील बातमीच्या शीर्षकाची कात्रणे वाचा व प्रश्नांची उत्तरे लिहा. एक. वरील बातमीची शीर्षके कोणत्या घटनेसंबंधी आहेत? उत्तर. वरील बातमीची शीर्षके ही पुणे जिल्ह्यातील माळीणगावच्या भूस्खलनासंबंधी आहेत. दोन. माळीण गावात साधारण किती कुटुंबे राहत होती? उत्तर. माळीण गावात चाळीस ते पन्नास कुटुंबे राहत होती. तीन. कोणत्या संस्थेने या दुर्घटनेचा इशारा दिला होता? उत्तर. नासा संस्थेने या दुर्घटनेचा इशारा दिला होता. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चार. मदतीची घोषणा कोणी केली, कशा स्वरूपात? उत्तर. मदतीची घोषणा राज्य सरकारने पैशाच्या स्वरूपात केली होती. पाच. ढिगाऱ्याखालून किती लोकांना जिवंत काढले? उत्तर. ढिगाऱ्याखालून आठ लोकांना जिवंत काढले. सहा. ढिगाऱ्याखालचे मृतदेह काढण्यासाठी कोणी प्रयत्नांची पराकाष्ठा केली? उत्तर. ढिगाऱ्याखालचे मृतदेह बाहेर काढण्यासाठी एन डी आर एफने प्रयत्नांची पराकाष्ठा केली. सात. माळीणगाव बाबतची दुर्घटना कोणत्या ऋतूत आणि कोणत्या दिवशी घडली? उत्तर. माळीण गावाबाबतची दुर्घटना पावसाळा ऋतूत तीस जुलै दोन हजार चौदा या दिवशी घडली. आठ. शोधकार्यात कोणकोणत्या गोष्टीमुळे अडथळे आले? उत्तर. मोबाईल सुविधा आणि वीज पुरवठा नसल्याने शोधकार्यात अडथळे आले. नऊ. माळीण गावातील लोकांना कोणी कोणी मदत केली? उत्तर. माळीण गावातील लोकांना एन डी आर एफ, डॉक्टरांची पथके, सरकारी यंत्रणा, जागरूक नागरिक या साऱ्यांनी मदत केली. विचार करा, शोध घ्या. एक. या घटनेमागे कोणकोणती कारणे असतील असे तुम्हाला वाटते? उत्तर. नैसर्गिक संकट, पर्यावरणाचा ढासळता चाललेला समतोल, नासाच्या इशाऱ्याकडे झालेले दुर्लक्ष. दोन. नासा ही संस्था कोठे आहे, ती काय काम करते याचे शिक्षकांच्या मदतीने माहिती मिळवा. उत्तर. नासा ही अमेरिकेतील अवकाश संशोधन केंद्र आहे. ही संस्था भौगोलिक घटनांसंबंधी घडणाऱ्या घडामोडींचा अभ्यास करणारी सर्वात मोठी संस्था आहे. तीन. अशा प्रकारची दुर्घटना घडल्यावर त्या ठिकाणी कोणकोणत्या अडचणी निर्माण होत असतील? विचार करा व लिहा. उत्तर. अशा प्रकारची दुर्घटना घडल्यामुळे संदेशवहन सुविधा बंद पडल्याने दुर्घटनेच्या ठिकाणापर्यंत पोहोचणे आणि मदत करणे कठीण होऊन जाते. वीज पुरवठा खंडित होतो, मदत पोहोचण्यास उशीर होतो, जीवित वित्तहानी होते.
चार. दुर्घटनाग्रस्तांना कोणकोणत्या स्वरूपात मदत करता येईल ते लिहा. उत्तर, दुर्घटनाग्रस्त लोकांना मदत करण्यासाठी अन्न, पाणी तसेच वस्त्र यांचा पुरवठा लोकांना करता येईल. तसेच मदतीच्या कार्यात सहभाग घेता येईल. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. तुम्हाला जर प्रश्न उत्तरे आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.